सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारपासून होणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारपासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर उद्या या वर्षाचा शेवटचा गुरुवार आलेला आहे. दोन हजार पंचवीसमधील शेवटचा गुरुवार पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. बघा, उद्या या वर्षाचा शेवटचा गुरुवार आणि पुढील वर्षसुद्धा गुरुवारपासून सुरू होत आहे. स्वामींची ही एक सेवा प्रत्येकाने जरूर करा. महिलांनो, दादांनो, सेवा अवश्य करा. सोन्यासारखं आयुष्य घडणार आहे. मुलांच्या अडचणी दूर होणार आहे. प्रत्येकाला काही ना काही संकट असतात आणि स्वामी त्यावर मार्ग जरूर काढत असतात. आपल्या स्वामींना आपल्याकडून काय पाहिजे आहे तर त्यांच्या लेकरांकडून फक्त खरी भक्ती हवी आहे, सेवा हवी आहे, सेवा जरूर करायची आहे. तर उद्या पंचवीस डिसेंबर आहे. बघा, ख्रिसमस, नाताळ, गुरुवार सुंदर दिवस आहे. सात दिवसांची स्वामींची सेवा जरूर करा. आपल्या सेवेची सांगता बरोबर एक जानेवारीला आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही सेवा थोडी पुढं सुद्धा वाढवू शकता. माझ्या महिलांना थोडी सेवा म्हणजे पुढं करता आली, चार दिवस वगैरे आहे, उद्यापासून नाही जमलं, थोडी दोन तीन दिवस पुढं सेवा ढकलली गेली चालेल, पण बघा सोन्यासारखी सेवा आहे, जरूर करायची आहे. आता कुठलीही सेवा करताना संकल्प जरूर करून घ्या. आता तुम्हाला नाही संकल्प करायचा आहे, तुम्ही फक्त सेवा करणार आहात तर तुम्ही तसंही करू शकता, पण संकल्प करून केलेली सेवा जास्त फलदायी ठरत असते. तर उद्या बघा, उद्या गुरुवार आहे, तुम्ही स्वामी मंदिरात जा, स्वामींजवळ एक नारळ, थोडी खडी साखर ठेवा. स्वामींना बोलून घ्यायचं आहे तुम्हाला की मी अशी अशी सेवा करत आहे, ते बोलून घ्यायचं आहे. तुमची समस्या सांगा किंवा नका सांगू, स्वामी आहे, आपली माय माऊली आहे, आपल्या आईला आपल्या मनातलं सर्व काही माहीत आहे. आपल्या पुढं आयुष्यात काय आहे हे सर्व स्वामींना माहीत आहे आणि आपल्याला काय हवं आहे ते सुद्धा स्वामींना माहीत आहे. आणि आपले स्वामी आपल्याला सर्व नशिबात नसेल ते सुद्धा नक्कीच मिळवून देत असतात. सेवा सेवा खूप मोलाची असते स्वामींची. तर जे अशक्य गोष्टी असतील ना, आपण विचारसुद्धा करू शकत नाही की हे ही गोष्ट आपल्याला मिळेल, ती सुद्धा गोष्ट नक्की शंभर टक्के मिळवून देतात. फक्त इच्छा स शक्ती प्रबळ पाहिजे. आपण जर इच्छा शक्ती जर आपल्या स्वामींचरणी ठेवली ना, आपले स्वामी नक्कीच आपली सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात.
तर उद्या या वर्षाचा शेवटचा गुरुवार आहे, पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, आणि पुढील वर्ष नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा गुरुवारपासून होणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारपासून नवीन वर्षाची सुरुवात. तर या सात दिवसात स्वामींची सेवा सर्वांनी करायची आहे. जेवढी होईल तेवढी करा, पण स्वामींची सेवा जरूर करा. पुढचं वर्ष सोन्यासारखं येईल आणि आपल्या सर्व इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतील. लेकराबाळांकडून सुद्धा सेवा करून घ्या, जेवढी होईल तेवढी सेवा जरूर करायची आहे. तर संकल्प केला तर मंदिरात पण करू शकता तुम्ही, किंवा तुम्ही घरच्या घरी सुद्धा हातात पळीभर पाणी घ्या, उजव्या हातात फूल ठेवा, त्यावर दोन चार अक्षता टाका, तुमचं नाव बोला, गोत्र बोला आणि तुम्हाला स्वामींच्या चरणी कोणती सेवा तुम्ही स्वामींची करणार आहात ते स्वामींच्या चरणी बोलून घ्यायचं आहे. पाणी तामणात सोडायचं आहे. झाडाला तुम्ही पाणी घालून दिलं आणि लगेच सेवेला लागलात तरीही चालेल. तर आता सेवा काय करायची, तर सात दिवसात सात श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. एक मांडी करत असाल, एकवीस अध्याय, एक ते एकवीस अध्याय एक मांडी पारायण होत असेल तर जरूर करा. आता लहान लेकरं आहे, नाही एक मांडी पारायण करता येत तर महिलांनो काय करायचं आहे, माझ्या दादांकडून होईल तर जरूर करा. दादांनो, एक मांडी एक ते एकवीस अध्याय सोन्यासारखं आयुष्य घडणार आहे. जे काही दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल, स्वामी आहे, स्वामींपडे पुढे काहीच अशक्य नाही, सर्व शक्य करून देतील आपले स्वामी. आपली माय माऊली आहे, आई आपल्या लेकरांपासून कधीच दूर राहू शकत नाही. फक्त भक्ती आणि सेवा खूप महत्त्वाची आहे. सेवा करून तर बघा, नाही तुम्हाला सर्व इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या तर मला बोला. खरंच सांगते, सोन्यासारखं आयुष्य आपलं घडवून देतील आपले स्वामी. तर या सात दिवसात एक मांडी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण सात दिवस लगातार आ उद्यापासून सुरू करा. उद्या एक पाठ करा, उद्या गुरुवार आहे, पहिला पाठ उद्या करा. सलग सात दिवस असे सात पाठ करायचे आहे, म्हणजे सात पारायण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत ही सेवा स्वामींची खूप प्रिय आहे, स्वामींचा आत्मा आहे ही सेवा, म्हणजे सर्वांनी जरूर करा. आता ज्यांना एक मांडी पारायण जमत नाही मग काय करायचं, सकाळी सात अध्याय वाचून घ्या. दुपारी बारा ते साडेबारा वाजेला सेवा करू नका, ही दत्तगुरु महाराजांची भिक्षेची वेळ असते. या वेळात तुम्ही इच्छा मागू शकता, स्वामींकडे प्रार्थना करू शकता, तुमची इच्छा स्वामींना सांगू शकतात, पण या वेळेत सेवा करू नका. तेवढा अर्धा तास जाऊ द्यायचा आहे, मग तुम्ही दिवसभर केव्हाही सेवा करू शकता.
सकाळी सात अध्याय वाचा, दुपारी सात अध्याय वाचा, पुन्हा संध्याकाळी दिवे लागणीला सात अध्याय वाचा. एका दिवसात तुमचं एक श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जरूर होऊन जाणार आहे. असं तीन वेळासुद्धा तुम्ही पठण करू शकता. लहान लेकरं आहे, काही कारणास्तव तुम्हाला उठावं लागत असेल, एक मांडी पारायण जमत नसेल तर म्हणते मी, नाहीतर एक एक मांडी पारायण बघा एक तास लागणार आहे तुम्हाला, जास्त वेळ लागणार नाही, लवकर होऊन जाईल तुमचं. लवकर उठून पहाटे उठून केलेली सेवा खूप प्रसन्न वाटतं. बघा पहाटे उठा, या सात दिवसात करून तर बघा, जे मागाल ते नक्कीच मिळवून देतील. कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कितीही कठीण इच्छा असू द्या, स्वामी आहे. एक तारखेच्या आत तुमची सर्व इच्छा नाही पूर्ण केली तर बोला. एक मांडी पारायण करून तर बघा. संकल्प करून घ्या, संकल्प घरी करा किंवा मंदिरात करा. संकल्पयुक्त केलेली सेवा कधीच खाली जात नाही. शंभर नाही हजार टक्के फळ देऊनच जाते. स्वामींपुढं साकडं घाला, नमस्कार करा, मुजरा करा आणि स्वामी चरित्र सारामृताचा पाठ उद्यापासून सुरू तर करा. सात दिवसात लगातार तुमचे सात पाठ होऊन जातील. एक ते एकवीस अध्याय रोज पा पाठ करायचे आहे, वाचायचे आहे. आता तुम्हाला रोज एक पाठ नाही जमत तर मग तुम्ही नित्यसेवा, आपण जशी नित्यसेवा करतो, रोज तीन अध्याय पठण करतो, वाचतो, तसं जरी केलं ना तर सात दिवसात तुमचं एक पारायण तर पूर्ण नक्कीच होऊन जाईल. ज्यांना खरंच लहान लेकरं आहे, खूप काही कारणास्तव नाही तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पठण करता येत, त्यांनी नक्कीच तीन अध्याय रोज जरी पठण केलात तुम्ही. आता ज्यांना खाली बसून सुद्धा नाही पठण करता येत, वाचता येत नाही, त्यांनी खुर्चीत बसून घ्या. तुम्ही खुर्चीत बसून सुद्धा स्वामी चरित्र पारायण करू शकता. असं नाही की तुम्ही खुर्चीत बसून करू शकत नाही. खरोखर पाय नाही बसू देत आहे त्यांनी खुर्चीत बसून जरी पारायण केलं ना, स्वामी आहे आपल्या लेकरांना नक्कीच समजून घेतात. आसन घेऊन बसायचं आहे, खुर्चीत पण बसू शकता तुम्ही. ज्यांना खरोखर खाली बसता येत नाही, गुडघेदुखी वगैरे आहे, नाही बसता येत, बसलं तर उठता येत नाही, अशा व्यक्तींनी तुम्ही खुर्चीत बसून वगैरे सुद्धा पारायण करू शकता. आता जी व्यक्ती पारायण करते ना, काही नियमांचं पालन जरूर करायचं आहे. स्वामींची सेवा करताना साधे सोपे नियम जरूर पाळावे. एक मांडी पारायण करत असाल तर छान असं एक मांडी पारायण करा. तुपाचा दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या. जोवर वाचत आहात तोवर तुपाचा दिवा जळत राहील, प्रज्वलित राहील याची काळजी घ्या. किंवा तुम्ही तेलाचा लावून वाचत असाल तुमच्यावर आहे, पण दिवा जरूर लावून घ्या. देवा देवघरात अगरबत्ती लावून घ्या, आसन घेऊन बसा, स्वच्छ धुतलेलं आसन घ्या आणि त्यावर बसायचं आहे. मांसाहार होणार नाही या सात दिवसात याची नक्की काळजी घ्यायची आहे.
आता ज्यांना रोज स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ पण करायचा आहे, अकरा माळी जप करायचा आहे, अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे, सोन्याहून पिवळं खूप छान सेवा आहे. सर्वांनी जेवढी होईल ना तेवढी सेवा जरूर करा. तुम्ही अकरा माळी रोज जप करू शकता, पहाटे करा. पहाटे तर केलेली सेवा खरंच मन प्रसन्न करते आणि आपली घरातली वास्तूसुद्धा सकारात्मक बनते. अशा वास्तूत कधीच नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. तिथं फक्त असतात ते म्हणजे आपले स्वामी, आपल्या स्वामींची माया आणि आपला त्यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. पहाटे करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण सेवा जरूर करा. प्र प्रसन्न मनाने करायचे आहे. मनात कुठलेच विचार ठेवू नका. कुणी कितीही त्रास देऊ द्या, सगळं स्वामींवर सोपवून द्यायचं आहे आणि सेवेला सुरुवात करा. या सात दिवसात केलेली सेवा कधीच खाली जाणार नाही. पुढचं वर्ष खरंच सांगते सुख समृद्धीचं येईल, ऐश्वर्याचं येईल, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल, कशालाच कमी राहणार नाही. तुम्ही जी पण स्वप्न बघत आहात ना, स्वामी आहे, काहीच अशक्य नाही, सर्व शक्य करून देतील. तुम्ही जी पण स्वप्न बघत आहात ना, घर दार, नोकरी, लग्न कार्य, संतान प्राप्ती, कर्जमुक्ती, ते सर्व तुमचे स्वप्न स्वामी पूर्ण करतील. आपण मागायचं तरी कोणाकडं, तर आपल्या स्वामींकडं. कुणाकडंच गाऱ्हाणं करत जाऊ नका, कुणाकडंच काही सांगत जाऊ नका. आपले मनातले जे आपण साठवून ठेवतो, आपलं मनात ना कुणाविषयी असेल, कुणी त्रास देत असेल, घरात असेल चिंता वगैरे, ते सर्व आपल्या स्वामींच्या चरणी सांगावं. इतरांना सांगू नये. लोक ऐकून घेतात, नंतर हसतात, निंदा नालस्ती करतात. त्यापेक्षा आपल्या स्वामींकडं सांगावं, तेच आपल्याला मार्ग मिळवून देत असतात आणि त्या सर्व संकटातून आपल्याला मुक्त करतात. ते म्हणजे आपली माय माऊली, आपले स्वामी. जे पण सांगायचं ना आपल्या स्वामींचरणी सांगत जा. बघा त्यावर मार्ग नक्कीच काढतात आपले स्वामी, आपल्याला मार्ग मिळवून देत असतात. तर या सात दिवसात स्वामी चरित्र सारामृताची सेवा करा किंवा अकरा माळी रोज जप करा किंवा तारक मंत्राची सेवा केली ना या सात दिवसात तरीही चालेल. आता तारक मंत्राची सेवा अशीच करू नका. महिलांनो, दादांनो, आसन घेऊन बसायचं. सेवा करताना आसन स्वच्छ घेऊनच बसायचं आहे. तारक मंत्राची सेवा करताना पिण्याचं पाणी थोडासा पेला भरून, छोटासा पेला जरी पाणी भरून घेतलं ना चालेल. त्यावर उजवा हात ठेवायचा आहे. दिवा अगरबत्ती लावून ठेवा. उजवा हात ठेवायचा आहे आणि अखंड तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा पठण करायचा आहे. नंतर ते तीर्थ घरातील प्रत्येकाला तीर्थ नक्की प्यायला द्या. श्री स्वामी समर्थ बोला, स्वामींचा मंत्र जपा आणि तीर्थ सर्वांनी जरूर प्यायचा आहे. आजारी व्यक्ती असेल, अशक्त व्यक्ती असेल, गुण येत नसेल औषधाला, कुठली बाहेरची बाधा असेल किंवा शिक्षण असो, नोकरी असो, प्रगती थांबली असेल, तुम्हाला हवं तसं कष्टाला फळ मिळत नाही, तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही, स्वामींना साकडं घाला आणि या सात दिवसात लगातार तारक मंत्राची ही सेवा करून तर बघा. पेलाभर पाणी घ्या, उजवा हात ठेवा आणि हात ठेवून तुम्हाला अकरा वेळा अखंड तारक मंत्र पठण करायचं आहे, बोलायचं आहे. नंतर ते तीर्थ सर्वांनी प्यायचं आहे. थोडंसं तीर्थ तुम्ही घरात जरी तुळशीचं पत्र असेल एखादं तुळशीचं पान घ्या आणि तुळशीच्या पानाने सगळीकडं थोडं थोडं तीर्थ शिंपडून द्यायचं आहे. खूप सुंदर अनुभव येतात. तारक मंत्राची ही सेवा कधीच खाली जात नाही. तारक मंत्राची ही सेवा जरूर करायची आहे, सर्वांनी करा. आणि सेवेची सांगता ही एक जानेवारी दोन हजार सव्वीसला येणार. तर गुरुवारी, पहिल्या गुरुवारी, वर्षाच्या पहिल्या दिवशी पहिल्या गुरुवारी सोन्यासारखा दिवस आहे. सर्वांनी मंदिरात जायचं आहे, स्वामींना नारळ अर्पण करायचा आहे, थोडीशी खडी साखर अर्पण करा. तुम्ही फुलं नेलेली असेल फुलं अर्पण करा. गोडाधोडाचा नैवेद्य घरून बनवून नेला असेल, पुरणाची पोळी, बेसनाचे लाडू, खीर वगैरे, शिरा, त्यावर एक तुळशीचं पान ठेवा, स्वामींना नैवेद्य दाखवा. तिथं सर्वांना मंदिरात तुम्ही नैवेद्य प्रसाद स्वरूप वाटायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या सेवेची सांगता सर्वांनी जरूर करायची आहे. मंदिरात तुम्ही उद्यासुद्धा जा, उद्यासुद्धा संकल्प करून घ्यायचा आहे. नाही जाता आलं उद्या तुम्ही घरच्या घरी संकल्प करू शकता आणि सेवेला सुरुवात करायची आहे. पण पहिल्या दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारी दोन हजार सव्वीसला गुरुवारी मंदिरात सर्वांनी जा, स्वामींना नारळ अर्पण करा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य, स्वामींना जे पदार्थ आवडतात, स्वामींना तर सर्व प्रिय आहे. साधी खडी साखर जरी मनोभावे अर्पण केली ना तुम्ही, स्वामी आहे सर्व जगाचं सुख आपल्याला प्रदान करतात. म्हणून तुम्ही खडी साखर अर्पण करा, पुरणाची पोळी, जे तुम्हाला पदार्थ जमतील ना महिलांनो, दादांनो, नक्की घेऊन जा. स्वामींना नैवेद्य दाखवा आणि सगळ्यांना तिथं प्रसाद नक्की वाटायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या सेवेची सांगता करायची आहे. पण सेवा जरूर करा. रोज तीन अध्याय जरी पठण करता आले ना पण करा. एक दिवसात एक पाठ होत असेल तर पाठ करा. अकरा माळी जप होत असेल तर नक्की करा. अकरा वेळा तारक मंत्राची तर सेवा जरूर सर्वांनी करा. किंवा तुमच्या घराजवळ जर उंबराचं झाड असेल ना तर सर्वांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार दिवशी उंबराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. दत्तगुरु महाराजांचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ बोला. झाडाला हात लावायचा आहे. औदुंबराच्या झाडाला हात लावा, उंबराच्या झाडाला हात लावायचा आहे. बरोबर जाताना एखादा दिवा बरोबर घेऊन जा, एखादा गुळाचा खडा बरोबर घेऊन जा.
थोडं पाणी, पाण्यात थोडं दूध, थोडी साखर मिसळून घेऊन जा. तिथं गेल्यानंतर पाणी अर्पण करा मुळाशी उंबराच्या झाडाला. एक दिवा तुमच्या मनातील इच्छा बोलून लावून द्या. नाही इच्छा बोलली, सगळं माऊलींना माहीत आहे आपल्याला काय हवं काय नको, आपल्यापेक्षा जास्त पुढचं सगळं आपलं सर्व माहीत आहे आपल्या माऊलीला. म्हणून तिथं एक दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे. एखादा गुळाचा खडा एखाद्या कागदावर ठेवा. बघा खूप सुंदर अनुभव येतील. उंबराची ही सेवा एक जानेवारीला सर्वांनी जरूर करायची आहे. उंबराला लहान लेकरांकडून सुद्धा हात लावून घ्यायचा आहे आणि तिथं एक गुळाचा खडा जरूर ठेवा. तिथले मुंगळे वगैरे जसा जसा तो गुळाचा खडा खातील ना तसा तसा तुमच्या जीवनातून जीवनातून अडीअडचणी दूर होतील, नष्ट होतील, शत्रू असतील तुमचे मित्र बन बनतील. अशी ही सेवा आहे औदुंबराची, उंबराच्या झाडाची ही सेवा जरूर करा. खूप सोन्यासारखे अनुभव येतील. मुलांना तर एका रात्रीत मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल. मुलांकडून सुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारी उंबराच्या झाडाला जरूर हात लावून घ्यायचा आहे. आपण स्वामींच्या केंद्रात जातो, दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जातो आणि जायचंच आहे एक जानेवारीला सर्वांनी मंदिरात. तिथं औदुंबराचं झाड असेलच. प्रदक्षिणा घाला, एकवीस घाला, एकशे आठ घाला. ओम दत्तगुरू महाराजांचा मंत्र जपा, नाही तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपा आणि प्रदक्षिणा जरूर घाला. नमस्कार करा, तुमची इच्छा बोलून घ्या, नाही बोलला तरीही चालेल, पण स्पर्श स्पर्श नक्की सर्वांनी उंबराच्या झाडाला करायचा आहे. एखादी गाय दिसली तर पहिल्या दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला गाईला ताजी चपाती, तूप, गूळ लावून खाऊ घालायचे आहे. दत्तगुरू महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि गाईच्या पोटाला हात लावू दिला गाईने तर नक्की हात लावा. बघा तेहतीस कोटी देवी देवतांची तुमच्यावर इतकी कृपा होणार आहे. स्वामी प्रसन्न होतील, दत्तगुरू महाराज प्रसन्न होतील. म्हणून गाईला सुद्धा नैवेद्य जरूर द्यायचा आहे. या सात दिवसात किंवा पुढच्या वर्षापासून पहिल्या गुरुवारपासून किंवा आता उद्यापासून गुरुवार आहे, जेवढी सेवा होईल ना, गुरुचरित्र पारायण आपण करत असाल, एक पारायण तुम्ही केलं या सात दिवसात तर अतिशय उत्तम. घरात वर्षातून एकदा का होईना श्री गुरुचरित्र एकदा का होईना आपल्या घरात पारायण जरूर करावं. नाही जमलं तुम्ही श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, नववा अध्याय या अध्यायांपैकी एक अध्याय का होईना तुम्ही वाचू शकता. किंवा श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र अवतरणिका पोथी तुम्हाला मिळून जाईल, आपल्या स्वामी केंद्रात मिळून जाईल, तुम्हाला पूजेच्या दुकानात मिळून जाईल. सात अध्याय दिलेले आहे. हे सात अध्याय रोज पठण करा, सात दिवस रोज पठण करायचे आहे, तर तुम्हाला संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळणार आहे. सात अध्याय श्री गुरुचरित्र अवतरणिका नक्की संक्षिप्त स्वरूपातील श्री गुरुचरित्र अवतरणिका नक्की वाचा.